राष्ट्रीय महामार्गावर एसटी बसच्या धडकेत एक इसम ठार. सातारा ते कोल्हापूर लेनवर कराड नजीक सॅफ्रॉन हॉटेलसमोर झाला अपघात. सोमवारी दुपारी घडली घटना. घटनास्थळावरून पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार सोमवारी दुपारी 2:30च्या दरम्यान पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर सातारा ते कोल्हापूर लेनवर कराडनजीक असणाऱ्या हॉटेल सॅफ्रॉनसमोर एसटी बसच्या धडकेत वाळवा तालुक्यातील तांबवे येथील बंटीराज बल्लाळ हा गंभीर जखमी झाला. या इसमाला तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आले, मात्र सदर इसमाचा उपचारापूर्वीच मृत्यू झाला होता. दरम्यान अपघात होताच एसटी चालक पोलीस ठाण्यात हजर झाला आहे. अपघाताची माहिती मिळताच डीपी जैन कंपनीचे PRO officer Dastagir आगा यांनी कराड शहर पोलीस स्टेशन तसेच कराड एसटी डेपो व हायवे पेट्रोलिंग यांना कळवले. तसेच जखमीला ताबडतोब ॲम्ब्युलन्समधून कृष्णा रुग्णालयात दाखल केले. मात्र उपचारापूर्वीच सदर इसमाचा मृत्यू झाल्याचे सांगण्यात आले. अपघातस्थळी PSI Jagdale, constable Hemant Mahale तसेच ग्रामस्थांच्या मदतीने जखमीला मदत करण्यात आली. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.